मी महेंद्र जाधव Jaguar News मध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. नाशिक महानगरपालिका आयुक्त साहेब, Jaguar News channel आपणास खडा सवाल करते तो असा की अपंग तसेच वयोवृद्ध झालेल्या गायींसाठी मनपाने काही उपाययोजना केल्या आहेत की नाही? बिचाऱ्या गायी प्लास्टिक खात फिरत असतात, केरकचरा खात असतात, त्यांना चारा तरी कोण देणार? मनपाची काही जबाबदारी आहे की नाही? रस्त्यावर अनाथ फिरणाऱ्या जनावरांसाठी ते सुरक्षित राहावे यासाठी म्हणजे त्यांच्या राहण्यासाठी काही व्यवस्था नाशिक महानगरपालिकेने केली आहे का? त्या प्राण्यांमध्ये मोकाट कुत्र्यांचा समावेश आहे काय, होतोय काय? बेवारस फिरणाऱ्या गाय, बैल, कुत्रे या प्राण्यांच्या मेडिकल सुविधेसाठी मनपा काही आर्थिक निधी देते काय की फक्त राज्य शासनाचा आलेला निधी खाते? हा खरा सवाल आहे. तूर्त इतकेच. धन्यवाद.